चल मन मछली जल की रानी है यशु यशश्री मछली जल की जल की किनी आज मंगलवारी

तसं नाही एरे एरे पाऊसा तुला देतो पैसा झाला पाऊसाला बरं वन टू म्हण ना ए बर ठीक आहे आता ते झालं आता दुसरं कोणतं ए फॉर आता बस, बस? बरं एकदा दुःख खायला मग म्हणती का हा एकदा देते एकदा देते हा एकदा दिलं खायला आता दे आता दे okay. आ. आता कुल्फी शेश्री इकडून खात असतात ते देख इकडून हा इकडून चल आता ती तितकीच तुटत असते ती जसं नसते तुटत चल ए फर आ, खाता खाता सांग ए फर ए फॉर देणार नाही मग चल ए फॉर हा काय ऍप्पल ए फॉर बरं बी फॉर हे शू तुला येत बरं ठीक आहे आता चल नीट सांग ए फॉर बी फॉर सी फॉर d for e for elephant A, f for A, fish म अजून काय होतं तुला 1 2 हां 3 3 थांबायला लागतं का हां थोडा लागत सीता काय करते ग खूप छान दिसायली हो माझी सीता कशी दिसती सीता पण सीता करते काय पाय पीती सीता धनुष्य बन मारा तस नसते मग जय श्री रामन अग देवी नाही देवी नाही बनायच राम बनले आता राम कसा आशीर्वाद देतो असा मी जाऊ का तू मारल ना इथंच थांब दे तसं ना असे आशे जीभ नाही बाई देवी नाही देवी नाही देव बनली तू आता हात असा हात असा हात आशीर्वाद द्या तथा असत मन तथा असत हा आशीर्वाद आश, दे वेदू आशीर्वाद दे आशीर्वाद दे जी बाहेर काढू नाही काढू बाहेर घे हा आता ते मला आशीर्वाद मला आशीर्वाद दे आशीर्वाद द्या मला द्या ये हा येशू काय म्हणू लागली तू रामाला काय म्हणू लागली वेशु दिला म्हण ना मी सीता बनली आणि तुम वेदू तुमन वे मी राम बनली तुझा हा आता दोघींनी एकमेकांना गळ्यात भेटा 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 नाही भिक्षा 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 आशीर्वाद द्या एकमेकींना नाही आशीर्वाद मला आशीर्वाद द्या मला मला मी आशीर्वाद द्या वेदू वेदू मला दिदीच्या बाजूला

नाहीये बर आशीर्वाद द्या हस तू पण वेदू हस वेदू हस आशीर्वाद द्या आशीर्वाद द्या आता आशीर्वाद द्या आशीर्वाद द्या येशु आशीर्वाद दे येशु आशीर्वाद देश आशीर्वाद द्या यश आशीर्वाद दे आशीर्वाद द्या राम सीता की जय हो राम सीता की जय हो होता चल आधी रामी कुठून असते हा सीता इथून असते हा यशस्वी रामाला मन मला हरीन पाहिजे

मादा मादा। बोर कोण घ्यायले हातात माती द्यायची का नाही हे बघायला माती लावली मी दे तिच्या हातात माती दिलेलं घे ती हा घे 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 दे तिला दे माती लावली बाई त्याला वेदू पटकन घे माती लावली मी वेदू खा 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 माती लावली मी त्याला खा में में आ, राम ने राम उस्ते तो वेदू तू हात नको लाव ग वेदू हात नको लवकर कर मागे यशश्री हा बोर खा यशश्री बोर खा बोर खा खा बोर चल हा दे खा आणि दे हा दे तिला आता दे दिल दे अगं दे वे <सफी दर्धाली शबरी> <सफी> ना वेदू हातात ए शबरी हे पाहिजे ठेवलेले टाक शिक तिच्या हातात टाक हे उलट झाले राम हा आशा

छोटी आहे मी मोठी आहे मला येत नाही आणि आता ड्रेस दाखव तुझा ड्रेस दाखव कसा दिसतोय ड्रेस येशू ड्रेस कसं वाटतं ग तुला कसं वाटला ड्रेस सांग बर का येशू कसं वाटला आवडला नाही टी शर्ट घालते का टी शर्ट घालती आज काय कोणाचा बड्डे आहे आज Hmm. केक कुणी बनवला माझ्या बाईच्या बड्डे ला कसं आहे केक असत पकडा अशा घसरगुंडी खेळायची आपल्याला चल घसरगुंडी खेळायला चल मग काय करते चल मग तुला दीदी बघ दीदी कशी चढली बघ दीदी कशी चढायली चल चल तू चढ हे बघ दीदी किती छान <sk> चढती <Isaac> तर वेदू पण प्रयत्न करते काय माहिती वेदूला जमत की नाही कशी ओरडाईल हिला चढता येईल वेदू दीदी कशी कशी चढती बघ हे बघ वेदू बघ दीदी कशी चढती हा तू चढ तू चढू बघ दीदी कशी चढती हा तस हा हां ये ये दीदीला सांग चढ हां तू तर नाही खाली थांब जरासं ये अशू या खाली ये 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 अशी साबण करायची मग काय करायचं ग आता बस झालं पुढे काय करायचं सांग हां कोणाचं बाळ आहे गं ते तुझ्या बाळाचं नाव काय आहे गं हां बरं तुझ्या बाळाचं नाव काय साबण तशीच ठेवायची का गि घालायची तुझ्या बाळाचं नाव काय ग काय बदक हे वाले कपडे कोण धुणार आहे ते कोणाचे कपडे आहे ग तू रोज तुझ दुझे दुझे तुझे कपडे रोज तूच धुती का तुझे कपडे कोण धुत तू धुती तुला स्वच्छ धुता येतात का ग काय करते तू काय करते ग बाळाला साबण लावतीये तुझ्या बाळाचं नाव काय ग काय नाव आहे तुझ्या बाळाचं काय नाव आहे मग त्याला काय करते तू बू घालतीये येशू तू काय करतीये तू काय आहे तू काय करते तू काय करतीय बाळाला बू घालतीय बाळ कोणाच आहे ग माझ तुझ्या बाळा येशू तू काय करते बाई कोणाला तुझ बाळ आहे ते त्या बाळ्याचं नाव काय बदक हा